हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीन ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. बाळजाबाईने कृष्णाचे हातपाय मोडण्यासाठी एक प्लॅन तयार केला, परंतु कृष्णाचे नाही तर मैनावतीचेच हातपाय मोडले. मग नेमकं हे घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत त्याच्या रूममध्ये काम करत बसलेला असतो. त्याच वेळेस कृष्णा शेतातून घरी परत येते, पण तिचे पाय हे पूर्णपणे चिखलाने माखलेले असतात आणि या चिखलाच्या पायानेच ती रूममध्ये येते आणि संपूर्ण फरशीवर संपूर्ण रूममध्ये चिखल चिखल होऊन जातो. हे पाहून दुष्यंतला जबर धक्काच बसतो आणि दुष्यंत म्हणतो, हे थांब, तू माझ्या रूममध्ये चिखल घेऊन काय आलीये? माझ्या रूममध्ये मातीचा एक कण सुद्धा मला चालत नाही आणि तू चिखलाचे पाय घेऊन आलीये का? तर कृष्णा दुष्यंतला समजावण्याचा प्रयत्न करते. दुष्यंत सरकार, असं काय करताय? मी शेतातून आलीये, शेतातून चिखल आणि मातीच घेऊन येणार ना, दुसरं काय होणार? दुष्यंत म्हणतो, ते मला कळतं, तेवढा कॉमन सेन्स आहे माझ्याकडे, पण पाय स्वच्छ करून यायचे ना, थांब मी तुला काहीतरी देतो. असं म्हणून दुष्यंत कृष्णाला पेपर देतो आणि म्हणतो, हे घे पेपर. तर कृष्णा विचारते, याचं मी काय करू? दुष्यंत चिडून म्हणतो, एवढंही कळत नाही का तुला? जसं तू माझ्यासाठी ब्रिक्स विटा ठेवल्या होत्या ना, तसं स्वतःसाठी हे पेपर ठेव, या पेपरवर पाय ठेव आणि मग बाथरूममध्ये जा, पाय स्वच्छ करूनच बाहेर ये. तर कृष्णा म्हणते, या पेपरवर पाय ठेवायचा का? दुष्यंत सरकार, मी कधी शाळेत नाही गेले, पण मला एवढं समजतं, ही विद्या आहे विद्या, आणि त्याच्यावर असे पाय नाही ठेवू शकत मी, नाही मला नाही ते जमणार. तर दुष्यंत हा कृष्णाला पेपरवर पाय ठेवायला सांगतो. कृष्णा त्याला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी अशी पटकन जाते, पाय साफ करून येते आणि तुम्हाला फरशी साफ करून देते. असं म्हणून ती पळत पळत बाथरूममध्ये जाते. दुष्यंत म्हणतो, पूर्ण रूम खराब केली या मुलीने, काय करावं मला तर कळतच नाहीये. तर दुसरीकडे दलपत आणि जयकांत बाळजाबाईला डेअरीचा हिशोब देतात. दलपत सांगतो, आपली डेअरी आता फायद्यात आली आहे, शून्य पॉईंट एक टक्क्याने आपला नफा वाढलाय. हे ऐकून बाळजाबाई दलपतवर खूप चिडते. तर तेवढ्यात मैनावती एक साडी घेऊन तेथे येते आणि बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई पहा, ही आपली खानदानी साडी, आज कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या गोंधळाचा कार्यक्रम आहे ना. तर जयकांत विचारतो, ही साडी कशासाठी, तिच्यासाठी का? मैनावती सांगते, हो तिच्यासाठी, गोंधळात ही साडी ती नेसणार आणि मग ड्युट्या नाचवणार. आपल्या घराण्याची परंपरा आहे ती, नवीन सुनबाईने गोंधळात ड्युट्या नाचवायच्या असतात आणि एकदा का ते झालं मग ते दोघं एकत्र यायला मोकळे आणि ही साडी आता नेहमी कृष्णाच्या कपाटातच राहील. हे ऐकून बाळजाबाईला खूप राग येतो. मैनावती कृष्णाला ही साडी द्यायला जाते.
तर तेवढ्यात आढळराव आपल्या नोकराबरोबर तेलाचे डबे घेऊन तेथे येतात आणि बाळजाबाईला सांगतात, आज घरात गोंधळ आहे ना, नवीन सुनबाई दिवट्या नाचवणारे, मग तेल कमी पडायला नको म्हणून तेलाचे डबे घेऊन आलोय. आणि आज तर ती फक्त दिवट्या नाचवणारे, पण एक दिवस ती घरातील सगळ्यांना नाचवेल, सगळ्यांना पळता भुई थोडी करेल, एवढं मात्र खरं. आढळराव बाळजाबाईला टोमणा मारतात. बाळजाबाईला खूप राग येतो. आढळराव म्हणतात, चालू द्या तुमचं महत्त्वाचं काम, मी जातो रूममध्ये. आणि आढळराव तेथून जातात. बाळजाबाई त्यांच्याकडे रागारागाने पाहत असते. जयकांत म्हणतो, काकीसाहेब या लग्नाचा घरात कोणालाच आनंद नाही झालाय, पण काकासाहेब मात्र चांगलेच खुश आहेत. आणि आज एकदा का कृष्णाने दिवट्या नाचवल्या, गोंधळ झाला की मग दुष्यंत आणि कृष्णा एकत्र येणार आणि त्यानंतर दुष्यंत हा कृष्णाच्या तालावर नाचणार, एवढं मात्र खरं. बाळजाबाई चिडून म्हणते, पण जर कृष्णाने दिवट्या नाही नाचवलं तर काय होईल? दलपत खुश होऊन म्हणतो, मग दुष्यंत आणि कृष्णाला एका खोलीत नाही राहता येणार आणि त्यानंतर आपल्या कुलदेवतेची सगळी पूजा करावी लागेल, मगच त्यांना एका खोलीत राहता येईल. बाळजाबाई म्हणते, मग कृष्णाला दिवट्या नाही नाचू द्यायच्या, गोंधळ नाही करू द्यायचा. आज जर कृष्णाचे हातपाय मोडले तर चांगलं होईल ना. जयकांतला काहीच समजत नाही. बाळजाबाई आपला सगळा प्लॅन त्याला सांगते. आता मी कृष्णाला आवाज देईल, कृष्णा ही मी आवाज दिलाय म्हणून लगबगीने जिन्यावरून खाली येईल आणि जर त्याच वेळेस जिन्याच्या पायऱ्यांवर तेल सांडलेलं असेल त्या तेलावरून कृष्णाचा पाय सरकेल, कृष्णा ही घरंगळत खाली येईल, मग तिचं कंबरडं, तिचे पाय, तिचे हात काही ना काहीतरी मोडतीलच ना, आणि एवढं सगळं मोडल्यावर ती गोंधळात दिवट्या कशा नाचवणार. हे ऐकून जयकांत हा चांगलाच खुश होतो. तर आढळराव हा सगळा प्लॅन ऐकतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. इकडे कृष्णा ही रूमची साफसफाई करत असते. तिने जो चिखल केलेला असतो तो ती साफ करून घेते आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, सगळी साफसफाई झालीये, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, मी साफ करून देते. दुष्यंत सगळीकडे पाहतो आणि म्हणतो, सगळीकडे साफसफाई झालीये, ओके आहे. तेवढ्यात मैनावती त्यांच्या रूममध्ये येते आणि कृष्णाला असं काम करताना पाहून विचारते, अजून गोंधळ व्हायचाय, तुम्ही येथे काय गोंधळ घालताय? तर कृष्णा म्हणते, तसं काही नाहीये, चिखल लागला होता ना, मी तोच साफ करत होते. तर मैनावती म्हणते, ही नोकरांची कामं आहेत, तू नोकरांची जागा कशाला घेतीये, नोकरांना ही कामं सांगायची. कृष्णा हो म्हणते आणि बाथरूममध्ये जाते. तर मैनावती ही दुष्यंतला सांगते, पहा तुझ्या बायकोसाठी नवीन साडी आणलीये. तेवढ्यात कृष्णा तेथे येते. मैनावती कृष्णाला म्हणते, पाहिलंस का, मी ही साडी आणली आहे तुझ्यासाठी, आपली पारंपरिक साडी आहे ती. आज तुमच्या लग्नाचा गोंधळ आहे ना, त्या गोंधळात घालायची आणि मग दिवट्या नाचवायच्या. नवीन सुनबाईने असं करायचं असतं, हीच आपल्या घराण्याची परंपरा आहे. संध्याकाळी छान तयार होणे. एकदा का गोंधळ झाला मग तुम्ही दोघे गोंधळ घालायला मोकळे, तुमची मधुचंद्राची रात्र होईल. कृष्णा खूप लाजते. तर इकडे आढळराव हे रूमच्या बाहेर येणार, तेवढ्यात त्यांना दिसतं की जयकांत हा चक्क पायऱ्यांवर तेल सांडतोय. आता काय करावं, मला सुद्धा पायऱ्यांवरून वर जाता येणार नाही. जर कृष्णा खाली आली तर ती घसरून पडेल. काय करावं हे आढळरावांना समजतच नाही. काही करून बाळजाबाईचा हा प्लॅन फेल करायला हवा, कृष्णाला वाचवायला हवं, यासाठी ते काहीतरी विचार करू लागतात. तर जयकांत हे तेल सांडून खूप खुश होतो आणि विचार करतो, कृष्णे आता तुझी काय हालत होते ते पहा, या तेलावरून तू खाली पडशील आणि अतिप्रचंड वेगाने खाली घरंगळत येशील. बाळजाबाई तेथे येते. दलपत आणि जयकांतच्या मदतीने ती कृष्णाला कृष्णे कृष्णे लवकर खाली ये अशी हाक मारत असते. आढळराव हे ऐकतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे कृष्णालाही बाळजाबाईंची हाक ऐकू येते. मैनावती म्हणते, कृष्णे तुझी सासू तुला हाक मारायलीये, जाय लवकर, असं वाटतंय तिला तुझ्याशिवाय करमतच नाहीये. कृष्णा ही जाणार. इतक्यात आढळराव तिच्या मोबाईलवर कॉल करतात. कृष्णा विचार करते की आधी मोबाईल उचलू की बाळजाबाईला भेटायला जाऊ. बाळजाबाई कृष्णे कृष्णे लवकर ये अशी हाक मारतच असते. तर आढळराव म्हणतात, कृष्णे फोन उचल, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. दुष्यंत आणि कृष्णाच्या रूममधून कुणीतरी बाहेर आल्याचा आवाज येतो. दलपत, बाळजाबाई आणि जयकांत हे जिन्याखाली लपून बसतात. तेव्हा जिन्यावरून कोणतरी खाली पडल्याचा आवाज त्यांना येतो. आढळरावांना सुद्धा हा आवाज येतो आणि ते खूप घाबरतात. बाळजाबाई, दलपत, जयकांत पुढे येऊन पाहतात तर कृष्णा नाही तर चक्क मैनावती खाली येऊन पडलेली असते. तिच्या हाताला लागलेलं असतं, तिचा हात मोडलेला असतो आणि ती जोर जोरात रडत असते. कृष्णा आणि दुष्यंतला सुद्धा हे आवाज येतो आणि हे दोघेही रूम बाहेर येतात. कृष्णा मैनावतीला पडलेलं पाहून खूप घाबरते आणि ती जिन्यावर पाय ठेवणार इतक्यात दुष्यंत तिचा हात पकडतो आणि म्हणतो, सांभाळून. बाळजाबाई घाबरून म्हणते, दुष्यंत खाली नको येऊ, जिन्यावर तेल सांडलंय, पडशील तू. त्यामुळे हे दोघेही तेथेच थांबतात. तर मैनावतीला खाली पडलेलं पाहून आढळरावांना सुद्धा खूप आनंद होतो. आपला प्लॅन यशस्वी झाला म्हणून ते खुश होतात. तर कृष्णाला आठवतं की मैनावती ही तिला बाळजाबाईला भेटायला जायला सांगत होती, पण तेवढ्यात कृष्णाचा फोन वाजत होता म्हणून दुष्यंत तिला म्हणतो, हा फोन उचल, कट कर, मला खूप इरिटेट होतंय. आणि कृष्णा जोपर्यंत फोन उचलत होती तोपर्यंत मैनावती रूमच्या बाहेर गेली आणि जिन्यावरून खाली पडली.
तेव्हा बाळजाबाई ही दुष्यंतला तेथेच थांबायला सांगते आणि जयकांत दलपतला मैनावतीला उचलायला सांगते. भक्ती तेथे येते आणि म्हणते, थांबा मी साफसफाई करते. तर कृष्णा तिला सांगते, जाऊन पिठाचा डबा घेऊन ये. भक्ती पिठाचा डबा घेऊन येते. कृष्णा तिला सगळ्या पायऱ्यांवर पीठ टाकायला सांगते. भक्ती एक एक करून सगळ्या पायऱ्यांवर पीठ टाकते. कृष्णाही तिला मदत करते आणि मग त्यानंतर कृष्णा हे सगळ्या पायऱ्या स्वच्छ करते. तिचा तोल जातो तर इतक्यात दुष्यंत तिचा हात पकडतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो. हे सगळं पाहून बाळजाबाईचा तर खूपच जळफळाट होत असतो. कृष्णा सगळ्या पायऱ्यांची साफसफाई करते, तेल पुसून काढते. आढळराव तिचं खूप कौतुक करतात. कृष्णे वा, किती भारी साफसफाई केलीस तू. तर कृष्णा सांगते, हो मला सवय आहे तशी. आमचं संपूर्ण घर, स्वातीचा गोठा, परसबाग हे सगळं मी साफ करायचे, त्यामुळे कोणती साफसफाई कशी करायची हे मला चांगलंच ठाऊक आहे. आढळराव म्हणतात, ती गोष्ट तर खूप चांगली आहे, पण दुसऱ्यांची केलेली घाण साफ करण्याची सवय नको लावून घेऊ, उगाचच तुला पुढे याचा त्रास होईल. कृष्णा म्हणते, हो तुम्ही खरं बोलताय. तुम्हाला काय सांगू, मला साफसफाई करायला खूप आवडतं, फक्त एक काम मला जमत नाही, ते चुलीसमोर. कृष्णा सांगणार की तिला स्वयंपाक जमत नाही, तर भक्ती तिला थांबवते आणि म्हणते, काय का कृष्णे, खूप काम आहेत, आज गोंधळ आहे ना, चल मी तुला साडी नेसून देते, तयार करते. असं म्हणून ती कृष्णाला तेथून घेऊन जाते. दुष्यंतसुद्धा रूममध्ये निघून जातो. तेव्हा आढळराव हे बाळजाबाईकडे रागारागाने पाहतात. बाळजाबाई काहीही न बोलता तेथून निघून जाते. आढळराव निवांत बसतात आणि विचार करतात, सुलोचनाबाई तुम्हाला काय करायचंय ते करा, पण आता मी कृष्णाला काहीही होऊ देणार नाही, तुमच्या कोणत्याही प्लॅनमध्ये तिला फसू देणार नाही, तुम्ही पाहतच राहा. इकडे मैनावतीचा हात मोडलेला असतो. जयकांत तिच्या हातावर स्प्रे मारतो. मैनावती खूप रडत असते आणि म्हणते, कुणी त्या जिन्यावर तेल टाकलं होतं, ज्यांनी त्या जिन्यावर तेल टाकलं असेल त्याचं वाटळ वाटळ होईल, त्याची सगळी हाडं खिळखिळी होतील. हे ऐकून जयकांत घाबरतो आणि म्हणतो, अगं मम्मी थांब, किती शिव्या देते स्वतःच्याच लेकाला. जयकांतने जिन्यावर तेल टाकलं होतं म्हणून मैनावती खूप चिडते आणि त्याला जाब विचारते, तुला कुठून अवदसा सुटली, कोणत्या मूर्खाने तुला हे करायला सांगितलं होतं. जयकांत चांगलाच घाबरतो. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते. जयकांत म्हणतो, काकी साहेबांनी मला सांगितलं होतं. तेव्हा मैनावतीला खूप राग येतो आणि ती बाळजाबाईकडे रागारागाने पाहते आणि विचारते, खरंच तुम्ही तेल टाकायला सांगितलं होतं का? तुम्हाला त्या कृष्णाला पाडायचं होतं का? हा तुमचा प्लॅन होता का? बाळजाबाई म्हणते, हा तोच माझा प्लॅन होता, पण तू मूर्खासाधी आधी आलीस, तुला पुढे पुढे करायची खूप सवय ना. आज जर कृष्णा खाली पडली असती, तिचा हात पाय कंबरडं मोडलं असतं ना, तर तिला ड्युट्या नाचवता आला नसता आणि ती आणि दुष्यंत एका खोलीमध्ये राहू शकले नसते. ही बाळजाबाई काय चीज आहे हे आज त्या कृष्णाला कळलं असतं, पण तुझ्यामुळे माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला.
मैनावती रडत असते आणि म्हणते, मला आधी सांगून ठेवलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं ना, पण आपला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून बाळजाबाईला खूप वाईट वाटत असतं की आज कृष्णाचं कंबरडं नाही मोडलं आणि तिला आता गोंधळ करता येईल, दिवट्या नाचवता येतील आणि ती आणि दुष्यंत आता एकत्र येऊ शकतात, एकाच रूममध्ये राहू शकतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की भक्ती कृष्णाला मधुचंद्राच्या रात्रीसाठी तयार करेल. कृष्णा दूध घेऊन दुष्यंतच्या खोलीमध्ये येईल तेव्हा दुष्यंत तिला सगळ्यात मोठा धक्का देणार आणि सांगणार की कृष्णा, आपण मधुचंद्राची रात्र नाही साजरी करू शकत, कारण आपलं लग्न झालेलं असलं तरी आपल्या नात्यात फक्त कर्तव्य असेल, कोणतंही प्रेम नसेल, नवरा बायकोचा संबंध नसेल. हे ऐकून कृष्णा खूप दुःखी होईल आणि दुष्यंतला म्हणेल, ही गोष्ट फक्त आपल्या खोलीत राहायला हवी, बाहेर कोणालाही काही कळता कामा नये, बाहेर तुम्ही काय उत्तर द्याल. मग आता पुढे काय होईल? कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या नात्यामध्ये हा दुरावा किती काळ राहणार हे तर येणाऱ्या काही एपिसोड्समध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.